गुंतवणुकीवर जादा परताव्याचं आमिष दाखवून हजारो गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी एस ट्रेडर्सच्या संचालक मंडळावर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी आजवर 18 जणांना अटक केली आहे. त्यापैकी विजय लाखे पाटील हा संचालक फरार असून आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी त्याची 70 लाखाची अलिशान कार पुण्यातून जप्त केली आहे. Kolhapur सह महाराष्ट्रातील हजारो गुंतवणूकदारांना जादा परताव्याचं आमिष दाखवून हजारो कोटींची फसवणूक झाली आहे. सन 2022मध्ये एस ट्रेडर्ससह त्यांच्या उपकंपन्यांच्या संचालक मंडळाविरोधात Kolhapur आतील शाहूपुरी पोलिसात गुन्हे नोंद झाले. गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्यानं हा गुन्हा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग झाला. त्यानंतर मुख्य आरोपी लोहित सिंग सुभेदारसह 18 संचालकांना पोलिसांनी अटक केली. दरम्यान आणखी एक मुख्य आरोपी असलेल्या विजय लाखे पाटीलचा पोलीस शोध घेत आहेत. त्याची 70 लाखांची अलिशान कार पुणे जिल्ह्यातील मुंढवा इथल्या पिंपळे वस्तीतील एका अलिशान सोसायटीमध्ये असल्याची माहिती आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. त्यानंतर हवालदार विजय काळे, राज येडगे, राजेंद्र वरंडेकर यांनी पुण्यातून जगवार कंपनीची अलिशान कार जप्त केली.